आत्ममालिक. नमस्कार मित्रांनो, मी थोरात मंथन, इयत्ता आठवीचा विद्यार्थी. निसर्गाचे संरक्षण आणि आपली जबाबदारी काय, घाटात घाट वरंधा घाट या पाठावर आम्ही मित्र सगळे चर्चासत्र सादर करणार आहोत.
मी सायराज येवले.
मी समर्थ टकले. मी उदयराज पवार.
मी विशाल पवार.
नमस्कार मित्रा, माझं नाव येवले सायराज, मी इयत्ता आठवीचा विद्यार्थी. आज आपण पर्यटनाचा निसर्गावर होणारा परिणाम या विषयावर आपण चर्चा करीत आहोत. आपली काय जबाबदारी आहे या विषयावर बघूया. मी सुरुवात करतो. माझं मत आहे की जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा अनेक ठिकाणी कचरा, ध्वनी प्रदूषण आणि झाडांची तोडी खूपच वाढली बरं का. आणि जेव्हा आपण पर्यटन करतो तेव्हा आपण निसर्गाची काळजीच घेत नाही. ही मोठी अडचण आहे बरं का. हां, जेव्हा आपण सगळ्यांनी एकमताने मान्य केले की पर्यटन हे खूप महत्त्वाचे आहे, पण त्याचबरोबर जबाबदारीने वागणे ही आपली जबाबदारी आहे ना?
हां, अरे हो सर, बरोबर म्हणाला. मी असंच फिरत फिरत एका डोंगराळ भागात गेलो. तिथे पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिक आणि अंतराळाचे पदार्थ इतके फेकले होते की निसर्गाचं सौंदर्य हरवलं होतं. पर्यटकांनी जबाबदारीने वागायला हवं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, पर्यटनामुळे स्थानिक लोकांना रोजगारही मिळतो. त्यामुळे पर्यटन पूर्णपणे वाईट नाही. फक्त आपली जबाबदारी आहे की आपण निसर्गाची हानी न करता प्रवास करावा. जसं कचरा न फेकणे, मोठ्या आवाजात स्पीकर न लावणे इत्यादी.
उदयराज, मी तुझ्याशी सहमत आहे. आपण पर्यटनाचा उपभोग घेऊ शकतो, पण निसर्गाची काळजी घेऊन. आपण "Carry your own bottles, no plastic bags" हे नियम पाळलेच पाहिजेत. शिवाय निसर्गाच्या ठिकाणी स्वच्छता राबवली तर बरेच घडू शकतात.
सगळ्यांनी हे मान्य केले की पर्यटन हे खूप गरजेचे आहे, पण त्याचबरोबर जबाबदारीने वागणे ही आपली जबाबदारी आहे.
हो, आणि विद्यार्थ्यांनी इतरांना सांगायला हवं की निसर्ग म्हणजे आपल्या भविष्यासाठी कणकदुंग आहे. निसर्ग आहे तर आपण आहे.
आपण शाळेत स्वच्छ परिसर या विषयावर एक मोहीम राबवूया का?
छान कल्पना. आपण पोस्टर बनवूयात, स्लोगन्स लिहू आणि इतर वर्गातही माहिती करू.
यातून आपल्याला एकच कळते की झाडे लावा, झाडे जगवा, प्लॅस्टिकचा वापर टाळा, आपले जीवन सुरक्षित ठेवा.
धन्यवाद.
धन्यवाद.